सोनं चांदी विकत घ्यायची वेळ आलेली आहे. तर तुम्ही चांदी तुम्ही आरामात विकत घेऊ शकता आता. <coughs> मे बी 6 महिने, मे बी वर्षभर, मे बी 3 महिने, मे बी 2 वर्ष, मे बी 3 वर्ष वाट बघावी लागेल चांदीवर यायला. पण जेव्हा वर येईल तेव्हा ती उसळी मारून वर येईल. तुम्ही जेवढा वेळ लावेल चांदीवर यायला तेवढी ती दुप्पट, चौपट, आठपट उसळी मारून वर येईल. सोनं हे चांदीच्या म्हणजे 10 ग्रॅम सोनं हे 1 किलो चांदीच्या वर कधीच गेलेलं नव्हतं. आज तुम्ही पाहिलं तर सोन्याचा भाव आहे 88,500 आणि चांदीचा भाव आहे 88. <laughs> तर दोन्ही अट्रॅक्टिव्ह आहेत, रिस्क आहे, त्याच्या बाबतीत काहीही दुमत नाही. पण सोनं हे तर आपल्यासाठी ऑल टाइम फेवरेट आहे. तुम्ही कुठल्याही भावाला सोनं घ्या, कालांतरात म्हणजे 5 वर्षात ते वर जातच, 5-10 वर्षात, आणि चांगलं वर जातं, रिटर्नही चांगला होतं. सध्या तर त्यांनी फारच गेल्या 10 वर्षात तर त्यांनी तुफानी रिटर्न दिले. परवा मी माझ्या चांदीचे ETF विकले, ते साधारण 97च्या भावाने विकले, जे केवळ याच्यासाठी घेतलेले होते. म्हणजे चढणार आहेत या एकमेव कारणास्तव मी चांदीचे ETF घेतलेले होते. त्याची पोस्ट टाकली बघा मी. घ्यायचे होते, जास्ती घ्यायचे होते, पण डेअरिंग होईना. एकदम पैसे टाकायची डेअरिंग होत नाही. हळूहळू टुकू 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 करत 5 पट सुद्धा झाले असते. तेवढेच टाकायचे होते 5 पट, तयारी होती, पैसेही होते. पण म्हटलं थोडंसं खेळून बघू, आपले कॅल्क्युलेशन बरोबर जरी असले तरी शेवटी बाजार आहे, काही येऊ शकतो. आणि चांदी त्यावेळेस अप भावात होती. विचार करा, मी 91 रुपये 6 पैशांनी प्रत्येक युनिट चांदीचं विकत घेतलं. हायएस्ट भावाला त्यावेळेस मी विकत घेतलेलं होतं चांदीचे युनिट. माझ्या पोस्टमध्ये टाकले बघा, त्याचे स्क्रीनशॉट्स टाकलेले आहेत पोस्टमध्ये, तुम्हाला मिळतील. आणि काहीतरी 96 97, आता मला नाही आठवत, हा 96 60ला मला वाटतं मी ते विकले. ते 2 तारखेला विकले, 3 तारखेपासून मार्केट धडाम. <laughs> तर मित्रांनो, म्हणून मी सांगत असतो की तुम्ही स्टडी करायचं आहे. माझ्या म्हणण्यानुसार जर तुम्ही विकत घेतलं तर मी कधी विकीन हे तुम्हाला कळणार नाही. मी तुम्हाला सजेस्ट करू शकतो, स्टॉक्स नाही, सेक्टर सजेस्ट करू शकतो मी तुम्हाला की कुठला सेक्टरवर जाण्याची शक्यता आहे, कुठला नाही. आता सध्याचा जो बूम आहे त्याच्याप्रमाणे टेरिफ टेरिफ खेळून होईस तोपर्यंत सध्या लोकल मार्केट जे आहे ना त्याच्यात तुम्ही खेळू शकता. त्याच्यामधले शेअर्स चांगले चांगले बघा. चांगले म्हणजे कुठले? Large cap, mid cap, small cap पर्यंत यायचंच नाही, कारण याच्यात खेळायचं आहे तर लोकली. आणि आत्ताच हे स्विंग घ्यायचंय, खाली घ्यायचंय, वर विकायचंय. ते की जेव्हा सगळे मिळून एकत्र येतात आणि भाव ठरवतात आणि वर आणतात. तो अति फेमस जो दारूवाला आहे तो मला आवडत नाही. का आवडत नाही मला माहित नाही, पण त्याचा चेहरा जागेवरच आहे वर्षानुवर्षे. तो कुठं खालीवर आलाच नाही. 1800चा 2000 झाला एवढंच. कुठला तो शेअर माहित आहे. त्यावेळेस आपण घेऊ परत. त्यावेळेस मी तुम्हाला सजेस्ट करीन. सजेस्ट म्हणजे कंपन्या नाही घ्या हे सजेस्ट करू शकेन मी तुम्हाला की घेऊ शकता, आता घेण्याच्या भावात आलेले. किंवा तुम्ही ठरवू शकता लाट वगैरे येणार, किंवा तुमच्या अनेक वर्षांच्या खात्रीचा असावा. याच्यामध्ये 24 असा प्रकार आहे सगळा. <coughs> सोनं चांदी ज्यांचं डेअरिंग आहे त्यांनी घ्यावं, ज्यांचं डेअरिंग नाही त्यांनी त्यात शिरू नये. शक्यतो ETF किंवा फिजिकल दुकानात जाऊन सोनं घ्यावं. दुकानदार नावाजलेला तरी असावा किंवा तुमच्या अनेक वर्षांच्या खात्रीचा असावा. याच्यामध्ये 24 कॅरेटचं सोनं घ्यायचंय, दागिने घ्यायला जायचे नाही. दागिन्यांमध्ये घडणावळमध्येच तुमचे सगळे रिटर्न निघून जातात. तर तुम्ही 24 कॅरेट सोनं घ्यायचं आहे, त्याची रिसीट घ्यायची आहे. 3% गव्हर्नमेंटचा टॅक्स चुकवायचा नाही, काही गरज नाही चुकवायची. तर घ्या. उद्या मी फिजिकल चांदी नक्की घेतोय, <clears throat> उद्या किंवा परवा सकाळी सकाळी, वातावरण बघून, भाव बघून. <clears throat> Physical सोने घ्यायला हरकत नाही, पण सोन्याला मी थोडासा कॉशियस आहे, पण चांदीला तेवढा नाही आहे. कारण चांदी त्याने लिमिट क्रॉस केली चांदीने खाली घसरण्याची, जाऊ शकते, जाणार नाहीच असं नाही, पण जी थिओरिटिकल आपण लिमिट बघतो ती चांदीने कधीच क्रॉस केली आहे. तुम्ही बघा ना, चांदी 1,01,000वर गेलेली चांदी आता 88,500ला आहे, म्हणजे विचार करा. 88लाच आहे, 88,500 सुद्धा लांब आणि सोन्याच्या खाली आलेली आहे, सोन्याच्या भावाच्या. म्हणजे विचार करा, मस्त चांदी घ्या आणि चांदीची चांदी करा. <laughs> आहे ना धमाल?